दरम्यान अमरावतीच्या मेळघाटमध्ये जादू टोण्याच्या संशयातनं 77 वर्षीय वृद्धेची धिंड काढण्यात आलेली आहे. जादू टोण्याचा संशय व्यक्त करत वृद्धेला मारहाण सुद्धा करण्यात आली. अमरावतीच्या चिखलदरा तालुक्यातली रेटाखेडा गावातली ही धक्कादायक घटना आहे. 30 डिसेंबरला ही घटना घडली, त्यानंतर आत्ता ही घटना समोर आली आहे. धिंड काढत असताना अख्खं गाव बघत होतं, पण याला कोणीच विरोध केला नाही. आरोपींवर पोलिसात गुन्हे दाखल झालेले आहेत. शुभम बायस्कर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत. तर शुभम, काय घडतंय नेमकं अमरावतीत?
सौरभ, पाहिलं तर अतिशय धक्कादायक ही घटना आहे. पुरोगामी महाराष्ट्रात अशा पद्धतीची घटना समोर येणं आणि त्यातल्या त्यातही अमरावतीच्या मेळघाटातली ही घटना समोर येणं यामुळे कुठेतरी एक संतापाची भावना नागरिकांमध्ये आहे. ज्या महिलेवर हा अत्याचार झाला ती 77 वर्षीय महिला होती. 30 डिसेंबरला ही मेळघाटच्या एका गावामधली ही घटना आहे आणि त्यानंतरही या घटनेमध्ये पोलीस पाटलांचा देखील समावेश असल्याची एक माहिती समोर येत आहे. आरोपींच्या विरोधात पोलिसात जे गुन्हे दाखल झाले ते मारहाणीचे गुन्हे दाखल झाल्याची आपल्याला माहिती मिळते आहे. मात्र जादू टोना प्रतिबंध कायद्याने कुठेतरी या प्रकरणात कारवाई व्हावी अशी मागणी समोर येत आहे. 30 डिसेंबरच्या घटनेनंतर आज ही घटना उजेडात आलेली आहे आणि यानंतर आता पोलीस असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल ऍक्टिव्ह झालेलं आहे आणि आता जी आपल्याला माहिती मिळते आहे त्या माहितीप्रमाणे जिल्हा प्रशासनानं त्या गावामध्ये जाऊन या घटनेची गंभीर अशी दखल घेतलेली आहे आणि पुढील कारवाई सुरू केलेली आहे. जिल्हाधिकारी सौरभ कटियार देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये हस्तक्षेप करतायत. त्यांनी देखील या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी चौकशी समिती गठीत केल्याची माहिती मिळते. सौरभ.
निश्चितच शुभम, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.